शेतकऱ्यांसाठी आज दिवसभराच्या सकाळच्या ठळक व झटपट बातम्या. चला तर आजच्या महत्त्वाच्या बातम्या जाणून घेऊया. यंदा केळीला सव्वा लाख कर्ज, जिल्हा बँक कापसाला छप्पन हजार रुपये. यंदा पीक कर्जामध्ये दहा टक्के वाढ, रब्बीसाठी पीक कर्ज वाटपाचे उद्दिष्ट निश्चित. पीक कर्जाची नियमित परतफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना जिल्हा बँकेने तीन लाखापर्यंतचे कर्ज शून्य टक्के व्याजदराने उपलब्ध करून दिले. एक लाख ते तीन लाखांच्या कर्ज मर्यादेमध्ये विहित मुदतीमध्ये कर्जाची परतफेड केल्यास व्याज माफ करण्याचा निर्णय बँकेने घेतलेला असून आगामी वर्षासाठीही तो लागू असणार आहे. राष्ट्रीयकृत बँकांसह जिल्हा बँकेने यंदा कर्ज वाटपाची मर्यादा सुद्धा वाढवलेली आहे. विकास दर सहा पॉईंट तीन ते सहा पॉईंट आठ टक्के. यंदा विक्रमी कृषी उत्पादन, बांधकाम व्यवसायामध्ये तेजीची शक्यता. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन लोकसभेमध्ये शनिवारी आपला सलग आठवा अर्थसंकल्प सादर करत आहे. यंदाच्या अर्थसंकल्पामध्ये मध्यम वर्गाला दिलासा मिळण्याची अपेक्षा वर्तवली जात आहे. पंतप्रधान मोदींनीही तसे आपल्या भाषणातून सूचित केलेले आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षाच्या अर्थसंकल्पामधून मध्यम वर्गाला मोठ्या अपेक्षा वर्तवल्या जात आहे. याच दरम्यान विकासाला चालना मिळण्याचे सर्वात मोठे आव्हान अर्थमंत्र्यांसमोर आहे. गरीब तसेच मध्यमवर्गीयांना अर्थसंकल्पामध्ये दिलासा मिळण्याचे पंतप्रधानांचे संकेत. देवी लक्ष्मीला मोदी यांनी घातले साकडे, कारण दहा वर्षामध्ये पहिल्यांदाच कोणत्याही परकीय हस्तक्षेपाशिवाय अधिवेशनाला सुरुवात झालेली आहे. तसेच पुढील पंचवीस वर्ष समृद्ध व विकसित भारत साध्य करण्यासाठी समर्पित असणार आहे. जागतिक आव्हाने असताना सुद्धा अर्थव्यवस्था गतिमान, राष्ट्रपती म्हणाले. अभिभाषणाने संसदेच्या अर्थसंकल्पीय अधिवेशनास सुरुवात करण्यात आली. मंजूर कृषी कर्ज निधीतील सहाशे कोटी अद्यापही शिल्लक, शेतकऱ्यांनी लाभ घ्यावा. बाराशे कोटींचे कर्ज वाटप, प्रशासनाकडून बावीस हजारवर ई फाईल निकाली. महायुती सरकारने निवडणुकीदरम्यान शेतकऱ्यांची सरसकट कर्जमाफी करू अशा प्रकारचा शब्द दिलेला होता. मात्र या सरकारला या शब्दाचा कुठेतरी विसर पडत चाललेला आहे. त्यामुळे प्रत्येक शेतकऱ्याने कमेंट करा की सरसकट कर्जमाफी झालीच पाहिजे. आणि तुम्ही जर चॅनलवरती पहिल्यांदाच आलेला असाल तर अशा महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या. शेतकरी ओळखपत्राला तांत्रिक अडचणी, सर्व्हर डाऊनमुळे दिवसभर बसून सुद्धा नोंदणी होईना, रात्री किंवा सकाळी सर्व्हर होतंय सुरू. सोन्याचे भाव भिडले गगनाला, अर्थसंकल्पापूर्वीच भाव ब्याऐंशी हजार सातशे रुपये, चांदी देखील पोहोचली चौऱ्याण्णव हजार रुपये प्रति किलोवर. तारीख वाढली, सहा फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ, पावणे चार लाख क्विंटल सोयाबीनची खरेदी, पंधरा हमीभाव केंद्रांना मिळाला मोठा दिलासा. बऱ्याच जिल्ह्यामध्ये नुकसानग्रस्त शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये पीक विम्याची रक्कम जमा केली जात आहे. तुमच्या जिल्ह्यामध्ये सुद्धा पीक विमा वाटप झाली आहे का, हो किंवा नाही, आम्हाला कमेंट करून तुमच्या जिल्ह्याचे नाव नक्की सांगा. बचत गटांना बाजारपेठ मिळण्यासाठी प्रयत्नरत, पालकमंत्र्यांची ग्वाही. वऱ्हाडी जत्राचा शुभारंभ, अकोला जिल्ह्यातील महिला बचत गटांचा सहभाग. मोटरपंप चोरटे जेरबंद, बत्तीस हजारांचा मुद्देमाल जप्त, चान्नी पोलिसांची कारवाई, एक फरार.
स्मार्टफोनचा हब झाला भारत, मोबाईल निर्यात प्रचंड वाढली, इलेक्ट्रॉनिक्स उत्पादन अनेक पटीने झेपावले. मुख्यमंत्रीपदावर दोनदा पाणी सोडले, छगन भुजबळ यांचा दावा, मंत्रिपद न मिळाल्याची खंतही ओबीसींच्या लढ्यासाठीच घेतला निर्णय. आता अंगठाच चालेल, ओटीपीच्या अडचणीवर मात करत शेतकऱ्यांना ओळख क्रमांकाचे वाटप. शेतकऱ्यांकडे असलेली जमीन आधारशी जोडून त्यांना स्वतंत्र ओळख क्रमांक देण्यासाठी राज्यामध्ये ॲग्रीस्टेक ही योजना राबवण्यात येत आहे. मात्र नोंदणी करताना ओटीपीची अडचण येत असल्याची तक्रार तलाठ्यांकडून केली जात होती. यावर तोडगा काढण्यासाठी आता ओटीपीऐवजी अंगठ्याचा ठसा घेण्यात येणार आहे. तसेच आधार आणि ई हस्ताक्षर या दोन्ही सर्व्हरमधील अडचणी येत्या दोन दिवसांमध्ये संपुष्टात येणार आहेत. शेतकऱ्यांना वन्य प्राण्यांचा त्रास, रानडुकरे, रोही, माकडे, हरिणांचा हैदोस, पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान. मूर्तिजापूर तालुक्यातील चित्र, शेतकरी अडचणीमध्ये. पाणी पातळी खालावली, रब्बीतील पिके धोक्यामध्ये, विहिरी कोरड्या, कूपनलिकातून उपसा कमी. मुद्दलही वसूल होईना, रक्कम थकवणाऱ्यांना बजावल्या जात आहेत नोटिसा. ओबीसी महामंडळ अडचणीमध्ये, चारशे कर्जदारांकडे पस्तीस पॉईंट एकतीस कोटींची थकबाकी. शाळेमध्ये प्रवेशासाठी आधार पत्ता बदलण्याची शक्कल, दोन फेब्रुवारीपर्यंत राबवली जाणार मोफत प्रवेश प्रक्रिया, माजी नगरसेविकांच्या सही शिक्क्यांचा वापर. रेशीम शेतीकडे कल, बाजारपेठेमध्ये चांगली मागणी, कृषीपूरक व्यवसाय, वाशिम जिल्ह्यातील अनेक शेतकऱ्यांनी केली रेशीम शेती. या योजनेमध्ये तुम्हाला सुद्धा सहभागी व्हायचे असेल तर काही अटी देण्यात आलेल्या आहे. पहिली अट म्हणजे अल्पभूधारक शेतकरी असावा, त्याच्याकडे जॉब कार्ड, सात बारा आठ व जमीन उतारा आणि सिंचनाची सोय सुद्धा असणे आवश्यक असणार आहे. त्याने स्वतः मजूर म्हणून काम केले पाहिजे. अर्जासोबत आधार कार्ड आणि बँक पासबुकच्या छायाप्रती जोडणे आवश्यक असणार आहे. रेशनवर साखर मिळेना, लाभार्थ्यांचा गोडवा हरवला. मोबाईल व्हेकल शॉप अर्ज करा, सहा फेब्रुवारीपर्यंत करावा लागणार अर्ज, दिव्यांगांना मिळणार अनुदानावर वाहने. पीक विमा कंपनीला जिल्हा ग्राहक मंचांचा दणका, व्याजासह विमा रक्कम आणि खर्च देण्याचे आदेश. सोयाबीन खरेदीला सहा दिवस मुदतवाढ, राज्य सरकारचा निर्णय, खरेदी केंद्रावर वाहनांच्या मोठ्या रांगा. अपार I D एक्क्याऐंशी टक्के तयार, एक लाख त्र्याऐंशी हजार सातशे सात विद्यार्थ्यांचे अपार I D पूर्ण, शंभर टक्केसाठी शिक्षण विभागाची धडपड. मनोरा तालुक्यामध्ये नाफेडच्या संदेशाची तेरा शेतकऱ्यांना प्रतीक्षा, उद्धव सेनेच्या वतीने तहसीलदारांना निवेदन. ऑनलाईन पेमेंटकडे प्रवाशांचा वाढला कल, युपीआयद्वारे मिळालेल्या उत्पन्नामध्ये दुपटीने वाढ. महंताकडे जाऊन पाप लपत नाही, धनंजय मुंडे भगवानगडावर, राजकीय चर्चेला उधाण, पाठराखण करणारे नामदेव शास्त्री झाले टीकेचे धनी.
नाशिक जिल्ह्यामध्ये एकाच क्षेत्रात दोनदा उतरवला पीक विमा. नाशिक जिल्ह्यामध्ये पीक विमा योजनेत झालेल्या गैरप्रकारामध्ये अनेक नवनवीन बाबी समोर आलेल्या आहेत. नाशिक जिल्ह्यातील त्र्याहत्तर शेतकऱ्यांनी एकाच क्षेत्रावर दोनदा किंवा अधिक वेळा पीक विमा उतरवलेला असून चार हजार दोनशे पासष्ट शेतकऱ्यांनी लागवड क्षेत्रापेक्षा अधिक क्षेत्र विमा संरक्षित करण्याचा प्रकार केलेला आहे. गरिबांना प्राधान्य, राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू धोरण कालव्यातून अर्थव्यवस्थेला बाहेर काढेल. आर टी ई पंधरा हजार अर्ज मोफत प्रवेशासाठी धाकधूक, दोन फेब्रुवारीपर्यंत मुदतवाढ दिल्याने अर्जाची संख्या वाढणार. गव्हाला पाणी द्या सांभाळून, कारण घूस, उंदीर, साप, पाणी देताना अंगाचा थरकाप, उंदरांकडून पिकांचे होते मोठे नुकसान. लातूर जिल्ह्यामध्ये लाडक्या बहिणींचे बावीस हजार प्रस्ताव अपात्र, सहा महिन्यांमध्ये छाननी, कागदपत्रे अपूर्ण. हिंगोली जिल्ह्यातील शेतकऱ्यांना स्वर्गवासी गोपीनाथराव मुंडे शेतकरी अपघात सुरक्षा विमा योजनेतून त्रेपन्न कुटुंबियांना आतापर्यंत मिळाली मदत, शासनाकडे एक कोटी चौवेचाळीस लाखांची मागणी. पाच हजार पाचशे एकोणपन्नास घरकुलांचे उद्दिष्ट, अर्ज करा आणि घरकुलाचा लाभ घ्या, घरकुल योजना प्रस्ताव सादर करण्याचे आवाहन. टरबुजास मधमाशांचा खोळा, घट होण्याची शक्यता, कृषी विभागाने मार्गदर्शन करावे. परतूरमध्ये टरबुजाचे क्षेत्र वाढले, फळधारणेसाठी अडचण. शेतमाल तारणकडे पाठ, यावर्षी तारण कर्ज घेणाऱ्यांची संख्या घटली. गाव परिसरामध्ये केवायसीसाठी लाडक्या बहिणींचा रात्रभर चक्क बँकेसमोर मुक्काम, लाडक्या बहिणींनी घरून आणले जेवणाचे डबे. द्राक्षापाठोपाठ धाराशिव जिल्ह्याची आता मँगो हबकडे वाटचाल सुरू, केशर निर्यातीसाठी झाली राज्यातील उच्चांकी नोंदणी. आधार अपडेट केवायसीमुळे शेतकऱ्यांचे चौदा कोटी पडून दुष्काळ, गारपीट, अवेळी पाऊस, अतिवृष्टीचे अनुदान. काही शेतकऱ्यांचे आधार अपडेट केलेले नाहीत, त्यांनी अपडेट करून घ्यावे. काही शेतकऱ्यांचे क्षेत्र तीन हेक्टरपेक्षा जास्त असून काहींचे दोनपेक्षा अधिक गावामध्ये शेती आहे, त्यांनी तलाठ्यांशी संपर्क साधून एका गावातील नाव कायम ठेवावे. काही शेतकऱ्यांनी ई केवायसी केलेले नाही, काहींनी आधार बँक पासबुकचे झेरॉक्स तलाठ्याकडे सादर केलेले नाहीत. या सर्व त्रुटी दूर करण्याचे आवाहन तहसीलदारांनी केलेले आहे. शेतकऱ्यांची उन्नती होणार तरी कशी? परमिटपेक्षा सोयाबीनच्या तीनशे चौतीस बॅगा कमी वितरित, एकोणीसशे सोळा शेतकऱ्यांना अनुदानित बियाणे. शक्तीपीठ महामार्ग रद्द करा, परभणीमध्ये शेतकऱ्यांचा जिल्हा कचेरीवर मोर्चा. कापसाला बारा हजार रुपयांचा दर द्या, शासकीय खरेदीची मुदतवाढ, संयुक्त किसान मोर्चाने एसडीओ मार्फत पाठवले मुख्यमंत्र्यांना निवेदन. कापसावर संक्रांत, नव्या वर्षामध्ये दरवाढ नाही, सीसीआय खासगी बाजारामध्ये सुद्धा सारखाच भाव, उत्पादन खर्चही निघाला नाही, शेतकऱ्यांची वाढली चिंता. शासकीय कार्यालयांची वीज तोडत नाही, नागरिकांचा संतप्त सवाल, घरगुती ग्राहकांवर धडक कारवाई.
योजना हवी आहे तर फार्मर I D काढा, गावातील विकास कामांची जाणून घेतली माहिती, भेंडवी गावाला जिल्हाधिकाऱ्यांची भेट. दुप्पट तर दूरच, आधी मिळत होते तेही मानधन मिळेना, जिल्ह्यातील सर्व सरपंच उपसरपंचाची अशीही व्यथा, सदस्यांचा भारी ग्रामपंचायतच्या निधीवरच. केवळ बारा हेक्टरमध्ये भात रोवणी, शेतकरी लागला कामाला. गोंदिया जिल्ह्यातील सहा हजार सहाशे बासष्ट पॉईंट तीस हेक्टर क्षेत्रामध्ये रोपवाटिका, विविध पिकांची लागवड. आलांदूर परिसरामध्ये पूरग्रस्तांना मदतीची प्रतीक्षा, लाभार्थ्यांची मागणी, लाखनीच्या तहसीलदारांना मागणीचे निवेदन. स्टील स्वस्त, आता करा घराचे बांधकाम, घरकुल बांधकामाची गती वाढली, दीड महिन्यापूर्वी होते दर अधिक, नागरिकांना मोठा दिलासा, स्टील प्रति टन पाच हजारांनी स्वस्त. लाडक्या बहिणींना धास्ती, योजनेचा लाभ नाकारला असल्याचा केला आरोप, केवळ सहा लाडक्या बहिणींनी नाकारला योजनेचा लाभ. शेतकरी ठरले सावत्र, शेतमालाचे भाव पडल्याने मोठे नुकसान, केंद्राच्या शेतकरी विरोधी धोरणावर व्यक्त होत आहे रोष. ठिबक अनुदानाची वाट पाहून थकले डोळे, वणीतील आठशे तेवीस शेतकरी प्रतीक्षेमध्ये, दीड कोटींची गरज. अशाच प्रकारच्या महत्त्वपूर्ण बातम्या दररोज जाणून घेण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला ऑलवरती सेट करून घ्या.